नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी भरपाईबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता यामध्ये अतिवृष्टी व अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे, त्याचप्रमाणे जास्ती पावसामुळे जर तुमच्या शेतपिकाचे तर नुकसान झालेलं असेल तर अशा शेतकऱ्यांना भरपाईपोटी आता वाटप इथं निधी वाटप इथं सुरू झालेलं आहे, जे की या जिल्ह्यांकरिता. तर आता तुम्हाला हा निधी मिळणार की नाही ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता यामध्ये पहिला जो टप्पा आहे या जिल्ह्यांकरिता वाटप इथं सुरू झालेला आहे. त्यामध्ये अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला, नागपूर, भंडारा आणि गोंदिया पहिला टप्पा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी भरपाई जमा होण्यास सुरू झालेली आहे. तर आता यामध्ये तुमच्या खात्यामध्ये भरपाई जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आता ज्यांना कोणालाही भरपाई जमा जर झालेली नसेल तर तुम्ही पी एफ एम एस या पोर्टलवरती जायचं आहे. तिथं तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. दोन वेळेस तुमचा अकाउंट नंबर टाका. त्यानंतर कॅप्चा येईल. कॅप्चा टाकल्यानंतर तुमच्या आधारला जो काही सॉरी तुमच्या बँक अकाउंटला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी जाईल. ओ टी पी टाका तर तुम्हाला तुमचं जे काही स्टेटमेंट आहे तिथे ते तुम्हाला दिसेल की तुमचा हप्ता कोणत्या तारखेला खात्यामध्ये जमा झालेला आहे, जे काही अतिवृष्टी भरपाईचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला पैसे आलेच नसतील तर तुम्ही ह्या गोष्टी इथं समजून घ्या की कोणत्या कारणामुळे तुम्हाला पैसे इथं आलेले नाही. पहिलं म्हणजे तुमचं बँक सेंडिंग नाही आहे, तर तुमचं जे काही बँक पासबुक आहे त्याला जे काही सेंडिंग नाही आहे, बँक सेंडिंग नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं बँक पासबुकला आधार लिंक नाही, तर आधार लिंक तुम्हाला करून घ्यायचं आहे, बँक सेंडिंगसुद्धा तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर येते आपलं बँक खाते ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे, ते सुद्धा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. म्हणजे तुमचं जर बँकेचं पासबुक इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला इथं जे काही भरपाईची रक्कम आहे ते तुमच्या खात्यामध्ये इथं मिळणार नाही. आधार लिंक बी सुद्धा असणे आवश्यक आहे. त्यानंतर आता तुमचे पंचनामे झाले की नाही ते महत्त्वाचं आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तुमचे पंचनामे जर झालेच नसतील तर तुम्हाला भरपाईची रक्कम इथं मिळालेली नसेल. तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आमचे पंचनामे इथं झालेले नाही आहे व आम्हाला कोणत्याच प्रकारची भरपाई इथे मिळालेली नाही. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व पंचनाम्याच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता अतिवृष्टी भरपाईचे बरेच शेतकरी, लाखो शेतकरी आता यापासून अतिवृष्टीपासून वंचित आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे तर अशा शेतकऱ्यांनी लगेच तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी भरपाईचे पैसे इथं जमा केले जाणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचं बँकेचं जे काही पासबुक आहे त्याला आधार लिंक आहे की नाही चेक करून घ्या, ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा केल्या जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ई पीक पाहणी केलेली असणे आवश्यक आहे.
दुसरी त्यानंतर तुमच्याकडे फार्मर I D card असणे देखील आवश्यक आहे. तर फार्मर I डीच्या माध्यमातूनच तुमच्या खात्यामध्ये इथं पैसे जे इथं जमा केल्या जाणार आहे. त्यानंतर दुसरा जो टप्पा आहे यामध्ये सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, परभणी आणि नांदेड. जे काही पहिला टप्पा जे आपण सांगितलेला आहे यामध्ये गोंदिया, भंडारा, नागपूर, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि अमरावती. आणि दुसरा जो टप्पा यामध्ये नांदेड, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद आणि सोलापूर तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर आता हा जो टप्पा आहे ते तुम्हाला आठ दिवसामध्ये इथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे आठ दिवसापासून. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण झालेले आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या वावरातील सर्वे म्हणजे पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांना अतिवृष्टी भरपाई इथं मिळणार आहे. त्यानंतर तिसरा जो टप्पा आहे यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तिसऱ्या टप्प्यांमध्ये. तर नाशिक, धुळे, जळगाव, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जर तुमचं संपूर्ण जर नुकसान असेल तर तुम्हाला छत्तीस ते चाळीस हजारापर्यंत भरपाई इथं तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पन्नास टक्के जर असेल तर तुम्हाला त्याची अर्धी म्हणजे अठरा ते एकोणीस हजाराच्या दरम्यान इथं मिळणार आहे. सरासरी जे काही सतरा हजार रुपये हेक्टरी pik vima शेतकऱ्यांना इथं मिळणार आहे. तर वाटप देखील सुरू झालेलं आहे. यावरती आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. फळपिकासाठी सुद्धा इथं पंचवीस ते तीस हजारापर्यंत भरपाई इथं मिळणार आहे. त्यानंतर भाजीपाला जर असेल तर त्यामध्ये जे काही आठ ते बारा हजारापर्यंत भरपाई इथं शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आता सर्वप्रथम ज्या ज्या शेतकऱ्यांना भरपाई इथं मिळालेली नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला कशाचे रिलेटेड व्हिडिओ पाहिजे त्यावरती आपण आपल्या चॅनलवरती लगेच व्हिडिओ आपण अपलोड करू. व भरपाईची जी काही रक्कम आहे त्यामध्ये जर तुम्हाला पी एम किसान, नमो शेतकरी, अतिवृष्टी असेल, अनुदान असेल, तुम्हाला जर कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नसेल तर संपूर्ण योजनेचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि त्या संदर्भात जे काही अपडेट्स आहे, त्यानंतर तुम्हाला कशाचे व्हिडिओ रिलेटेड पाहिजे कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यावरती लगेच व्हिडिओ तयार करू. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.